यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठातील विद्यार्थ्यांनी गृहपाठ ऑनलाईन अपलोड करण्यासाठी दिलेल्या संकेतस्थळावर भेट द्यावी. प्रत्यक्ष लिहिलेले स्वाध्याय अपलोड कसे करायचे हे या ठिकाणी पाहणार आहोत. दिलेल्या संकेतस्थळावरती क्लिक केल्यानंतर आपल्याला या स्वरूपामध्ये विंडो दिसेल. याच्यामध्ये स्टुडंट लॉग इन याच्यावर क्लिक करायचं आणि त्या ठिकाणी क्लिक करून आपल्याला आपला स्वतःचा PRN number आणि पासवर्ड त्याच्यामध्ये टाईप करायचा आहे. साइन इन याच्यावर क्लिक करून आपण पुढे प्रवेश करतो. या स्वरूपामध्ये आपल्याला माहिती आपली स्वतःची दिसेल. याच्यामध्ये कन्फर्म अँड प्रोसेस्ड याच्यावर क्लिक करायचं आहे. पुढं आपल्याला आपले जे स्वाध्याय आहेत ते अपलोड करण्यासाठीचे जे आपले विषय आहेत त्या विषयांची माहिती इथं आपल्याला दिसेल. ज्या विषयाचा स्वाध्याय आपल्याला अपलोड करायचा आहे त्या विषयासमोर आपण काय करायचं आहे की पुढं पुढं जायचं आहे आणि स्वाध्याय या ठिकाणी सबमिट करण्यासाठी सबमिट याच्यावर बटनावर क्लिक करायचं आणि आपल्याला या स्वरूपामध्ये विंडो दिसेल. याच्यामध्ये आपल्याला स्वाध्याय अपलोड करायचे आहेत. अपलोड करत असताना आपल्याला PDF या ठिकाणी तयार करायचे आहे आणि PDF तयार करण्यासाठी दिलेल्या प्लीज क्लिक here यावर क्लिक करायचं आणि त्याच्यावरती क्लिक केल्यानंतर आपल्याला या स्वरूपामध्ये विंडो दिसेल. Convert JPG to go PDF, choose फाईलवर क्लिक करा आणि आपल्या मोबाईलमध्ये असलेल्या फोटो, हे जे फोटो आहे ते फोटो स्वाध्यायाचे आपण निवडायचे आहेत. ते योग्य फोटो आपण स्वाध्यायाचे निवडायचे, त्यावर क्लिक करायचं आणि क्लिक केल्यानंतर उजव्या साईडला वरती बरोबर चिन्ह आहे, त्यावर क्लिक करायचं. या स्वरूपामध्ये आपल्याला ही विंडो दिसेल. कशा स्वरूपामध्ये आपले स्वाध्याय JPG PDFमध्ये कन्वर्ट झालेले आहेत हे या ठिकाणी दिसत आहे. आपण ते स्वाध्याय या ठिकाणी पाहत आहोत. कन्वर्ट होत आहे. वरच्या साईडला पिवळ्या कलरची रेष थोडी पुढे पुढे येत आहे. याचा अर्थ हे PDF होत आहे, कन्वर्ट होत आहे. थोडा वेळ या ठिकाणी आपल्याला लागेल. कन्वर्ट होत आहे. उजव्या साईडला कन्वर्ट आलेला आहे, त्यावर क्लिक करा. त्याच्यावर क्लिक केल्यानंतर थोडंसं आपण खाली खाली जायचं आहे. डाउनलोड या चिन्हावर क्लिक करायचं आहे. आपली PDF यामध्ये डाउनलोड होत आहे. डाउनलोड होण्यासाठी वरच्या साईडला आपल्याला दिसेल की आपली इमेजची PDF convert होत आहे. ही इमेजची PDF 10 KB ते 20 MBच्या आत असणं गरजेचं आहे. हेही आपल्याला लक्षात येणं गरजेचं आहे. PDF download झाल्यानंतर पूर्ण झाल्यानंतर आपण पुन्हा थोडंसं मागं बॅकला येणं गरजेचं आहे. बॅकला आल्यानंतर ज्या ठिकाणी आपल्याला आपली PDF download करायची आहे तिथं येईल. यामध्ये आपण चूज फाईल याच्यावर क्लिक करायचं आहे. याच्यामध्ये मीडिया पिक्चर याच्यावर क्लिक केल्यानंतर आपल्याला आपल्या मोबाईलमधील या स्वरूपामध्ये विंडो येथे दिसू शकेल. याच्यामध्ये पहिल्यांदा आपण जे मागाशी PDF convert केलेले आहे आणि डाउनलोड केलेले आहे ती पहिल्यांदा इथं आपल्याला दिसत आहे. त्याच्यावर आपण येथे क्लिक करू. क्लिक केल्यानंतर या स्वरूपामध्ये आपल्याला दिसेल. याच्यामध्ये खालच्या साईडला अपलोड हे चिन्ह आहे. अपलोड या चिन्हावर क्लिक करायचं आहे. थोडा वेळ वाट पाहायची आहे. वरच्या साईडला निळ्या कलरची रेघ आपल्याला अपलोड होत असताना दिसत आहे. ती पूर्ण होईपर्यंत आपल्याला येथे वाट पाहावी लागेल. अपलोड झाल्यानंतर आपण या ठिकाणी पाहू शकतो की file preview, click here to download your answer booklet अशा स्वरूपामध्ये आहे. त्याच्यावर आपण क्लिक करायचं आणि आपण जे अपलोड करणार आहोत ते ॲन्सर शीट, ॲन्सर बुकलेट आपण डाउनलोड करून घ्यायचं आहे. त्याच्यावर आपण इथं क्लिक करूया. आपलं ॲन्सर बुकलेट डाउनलोड होत आहे. एज्यू 543 हे ॲन्सर बुकलेट या ठिकाणी डाउनलोड होत आहे. आपण जे येथे अपलोड करणार आहोत तेच ॲन्सर बुकलेट येथे डाउनलोड होत आहे. या स्वरूपामध्ये आपले ॲन्सर बुकलेट आपल्या मोबाईलवरती डाउनलोड झालेलं आहे. माहितीसाठी आपण हे डाउनलोड करून घ्यायचं आहे. आवश्यकता नसेल तर नाही जरी डाउनलोड करून घेतलं तरीसुद्धा चालेल. यानंतर आपण आपला असाइनमेंट सबमिट करायचा आहे. सबमिट या बटनावर क्लिक करायचं आहे. ते क्लिक केल्यानंतर या स्वरूपामध्ये आपल्याला मेसेज येईल, आपला स्वाध्याय अपलोड झालेला आहे असा मेसेज आपल्या मोबाईलवरती येईल. आणि यानंतर आपला जो स्वाध्याय आहे अपलोड झाला आहे असं आपल्याला आढळले. त्याचा स्क्रीनशॉट जरी आपण काढला तरी चालेल, नाही काढला तरी चालेल. झाल्यानंतर आपण आपल्या स्क्रीनवरती अशा स्वरूपामध्ये पाहू शकतो. स्वाध्याय एज्यू 543चा स्वाध्याय मागाशी आपण अपलोड केलेला आहे. स्टेटस याच्यामध्ये बघितलं तर अपलोडेड असं आलेलं आहे. आपला स्वाध्याय पूर्ण अपलोड झालेला.